Hello everyone, good morning आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली आपले ब्लॉग खूप लेट अपलोड होत आहेत. ठीक आहे, आज मी बनवणार आहे मोदक. आज आहे गणपती बाप्पाचा नववा दिवस, म्हणजे उद्या गणपती बाप्पा जातील आणि मला माहिती हा मी खूप लेट ब्लॉग अपलोड करणार आहे. तर ॲक्च्युली मी पहिल्या दिवशीच बनवणार होती मोदक, पण त्या दिवशी आम्ही गेलेलो बाहेर गणपतीच्या पाय पडायला. नंतर मग मी विचार केला उद्या बनवेल, उद्या उद्या करत करत आज झाले नऊ दिवस आणि आज मुहूर्त लागले. मी आता तेच करते पटापट मोदक. त्याला पाणी सुटतं गुलाचं, मग ते पाणी ड्राय होईपर्यंत हलवत राहायचं ते. आणि मी ह्याच्यामध्ये टाकलेत मनुके. मी ड्रायफ्रूट पण टाकते, कोण टाकतं कोण नाही टाकत. वेलची पूड पण टाकली मी आणि मनुके तुम्हाला दिसत असते, मनुके पण टाकले आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकेन नंतर. कुठं इथं कुठे येतेस? हा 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 बाई रे, काय करणार आहेस तू?
मी खाऊ.
जे जे खाऊ तुला येतं बनवायला?
हा.
कसं बनवतात, कसं बनवतात,
नाही.
काय बनवतेस, काय बनवते, काय बनवतेस?
दीदी खाऊ.
पण काय मोदक बोल.
दीदी खाऊ. बोकल बोकल बोकल.
हा बोकड
हा, तुझे बोकल आहे.
मोदक बोल ना.
हा, तू आहे.
मोदक बोकड नाही, मोदक.
तू बोकल आहे. हा
मो
हा ते
एक तरी पण मुद्दाम बोलू शकतो ना. चुप चुप, असं नाही करायचं. लाडायला येतं तुला पाहिजे मनुका खायला? हे मनुका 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 हे खाल्लं तू खा.
हा
कसं आहे? पडशील ना गणेश खाली. पाणी गरम करत ठेवलंय, पाण्यामध्ये टाकलं थोडंसं तूप, ते घेतलंय पीठ तांदळाचं, थोडंसं मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि तिकडे मिश्रण थंड करायला ठेवलंय. आता याला उकळी आली की मग हे पाणी पिठामध्ये टाकून पीठ चांगलं मळून घ्यायचं.
मळून घेतलंय मिश्रण पण थंड झालंय मिश्रण. आता मोदक बनवायला घेते. मोदक बनवून तयार आहेत. स्टीम पण केलेत. मी व्हिडिओ नाही शूट केला कारण की मोबाईलला चार्जिंग नव्हती. हे स्टीम झालेत. हे स्टीम करायला ठेवायचे आहेत. आता ते गरम आहेत, ते थंड झाले की मग काढून ठेवेल आणि मग हे टाकेल त्याच्यामध्ये, त्या जालीमध्ये. एवढं सारण राहिलंय. <laughs> Bye bye. हां बाय. तर मोदक तयार आहेत. आता चाललोय खाली. काय तो पटकन खाली, कारण की आता पाणी याचं पण टाइम झालाय. आता हे मोदक घेऊन जाऊ खाली. चला चल गणिष्का.
धुवाण्याची येऊनी त्यास म्हणती भगवंत.
ते काय खाते?
काय ते?
काय ते लोणचं? काय
छो.
कसे खाते दाखव बाई. आंबट नाही लागत तुला? नाही लागत आहे? कोणी दिले माहिती का? आत्तूने दिले. हम्म हम्म thank you आत्तू. काय बोलली? छान आहे. नीट बोल ना. छान आहे. बोल thank you आत्तू. वा आंबट आहे दिलंय पण. आंबट आहे, खूप आंबट आहे ते. मग तू कशी खाते? झाला, व्हेरी गुड. तू जिंकली. हिला घेतलेला भात भरवायला आणि ही बघा भात सोडून तर खात बसली लोणचं. ही <laughs> कुठे चालले? कुठे चालले?
माझं फेवरेट आहे ते. तू नाही खायचं? खातो ना, माझं फेवरेट आहे. हे बघ, खाऊ आहे, खाऊन बघ ना. म्हणू का कोण टाकतं?
मी
हम्म, यमी यमी. ए हम्म
दे इकडं. नको तर कशाला तिला देताय? ती माहिती नाही खात ना.
असं नाही काढलं, मस्त आहे. देवा ते तुला आधी बोललो देतो तू ऐकायलाच तयार ना.
मी नाही ऐकलं कधी. मी बोलली देवाची तर पण ते घ्या म्हणून.
एक आजोबांना दे, आजोबांना दे.
आबा.
हा. अरे भात तू खाऊ द्या, लगेच कुठं मोदक देत चालते त्यांना. हं.